रविवारचा बाजार करायला चालले. हॅलो फ्रेंड्स, आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता चालले आहे मच्छी आणायला आणि त्याच्या आधी मी जाणार आहे रविवारच्या मार्केटमध्ये, भाजी आणि घेऊन येणार आहे. गरमी खूप होत आहे. मला होते रविवारचा बाजार आणि मच्छी मार्केट. मी आता आली आहे रविवारच्या गावठी आठवडे बाजारमध्ये. हे करवंद कसे हो? आणि कैरी हे बरं. हे हे कसे कैरी? हे किती 50? दोन घेतले तर किती देऊ? शुगर कसे हो? हा,
350.
आणि हे ते हे गरे? नारळ कसे? किती? 50 रुपये नारळ. 50 रुपये. का? हा, नारळ किती रुपये? नारळ वाढले काय? 40 रुपये. कसे ते द्या.
20 रुपये वाट
शिरवाळे.
तू आता नाही चला हिमा जाताना.
अंडी सगळी संपवलं.
तीन डझन होती मला. सेंद्रिय चहा.
तुम्ही बनवलाय? काय काय मिक्स? घरगुती?
प्रकार आहेत घरगुती.
किती प्रकार?
19 प्रकार आहेत. दालचीन,
हम्म हम्म.
लवंग.
पण त्याच्यात काय चहा पावडर, साखर कायच घालायचं ना?
गूळ आणि साखर, गूळ किंवा साखर ते वापरायचं.
घालायचं. हां हां.
आणि दूध नाही.
खोबरेल तेल किती रुपये खोबरेल तेल?
220 रुपये.
आणि हे फजाव, हे काय फजाव ना?
खजाव. 90 रुपये पाव किलो.
हम्म.
म्हणून हा नको म्हणाला.
होते हे अंडी.
अंडी घेवा इकडे ते एकदम बारीक असतो.
हे कळे. नारळ कसे?
हे 45 ने 40, जास्त घेतला असतं देऊया.
जास्त घेतलं तर कमी.
हा, कमी जरा 120 आणि
काय घेऊन बसलाय?
आज काय नको.
मोठी यायला.
कैरी बिरी होती, सगळं खपला आधी.
संपले, उशीर झालो येऊ. ही चटणी ना?
आम्ही शेव काय होते.
काजू कसे हो? 350 का एक? काय?
तुझ्याकडे येऊची पण गरज नाही. आवडलं, व्यवहार झालो ना आपला, मी घेऊन घराकडे घेऊन जाईल. तुका आणू नको एवढा वर.
जाम जाम कसे ते?
20 रुपये
कसे चिकू कसे?
50.
हम्म. लाल पाल्याची भाजी कशी हो?
टॉपवर मग घ्यायला ये. टॉपवर तिथे फोन केल्यावर टॉपवर घ्यायला ये. पिंकी नाही आहे तर माझ्याकडे दोन पिशव्या. त्याला वहिनीला विचार, 12:30ची कितीची गाडी लागणार?
मस्त होते.
आता तुमका पुढच्या रविवारी.
मधी नाही मिळायचे?
आता मध्ये बुधवारी तर घेऊन येते. 350 रुपये गावठी आहे प्युअर.
ते मस्त होते गर.
चायवाली, अ चायवाली, 5-5 रुपये सुट्टे देऊन जा.
ओ ते ओले ह्या कसे आहेत ते? गर का? काय सांगता तुम्ही? 50 रुपये हे, 50 रुपये हे सांगते मी. हा, द्या. हे काय ग?
गुढीची साडी आहे.
हा, गुढीची. किती रुपये ती?
हा, 100 रुपये.
तू तयार केलाय?
आता दिलेली.
<laughs>
अरे पण घेऊन जातो.
काय सर्व अप्पे गावडे कापूर इडली चटणी.
सगळा नाश्ता करून घेऊन इलाय. हे कसले कसले भाजी घेऊन इलाय?
राजगिऱ्याची असं आणि माठ हो हिरवा.
ह्यो माठ की काय? भाजी घेऊन मी आता मच्छी मार्केटमध्ये आले.
150 आले ना, 400 आहेत का तो?
कसे मोरी कशी?
काय बांगडे 100
किती कशी आहे?
होय गो, झाला 2 मिनिटात.
कसे?
मोरी आहे ते नेजा दोन वेले 700.
700.
नाही
कापा कशी ती?
पॅकिंग केलं नाही ते.
कापा हा
500. 500 रुपयाचा.
काय रे मासे घेऊन बसला बघ. ही बघ, हे चणक नाही रे. उय, थांबा. एकच वाटतो. हा आणि सौंदाळे 200. काय इरडा नको. कशी ती इरडा? नको. बांगडे कसे ते? बांगडे घालू
शंभरान वाटो सगळे बांगडे.
हलतो कसा पाय?
कुठे पाय हलतोय?
तो
जिवंत आहे.
बरे आहे.
होय जिवंत आहे हा, बघ हलतोय.
कुठे? कोण?
हे बाई, हे हलतोय, हे हलतोय.
ये ये.
काय आहे हे बघ. हा.
हे लिओला ठेवलं.
अगर वो ये ट्रॉफी जीतते हैं तो उनकी कैबिनेट तो सजेगी ही सजेगी, उनकी शान में और दो चार सितारे।